मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय आकार डीजी नाईन आणि डीजी नाईनच्या एका विशेष पॉडकास्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं काहीतरी करणार होतो असं मी तुम्हाला मागे एकदा बोललो होतो. काहीतरी म्हणजे नेमकं काय, तर मुंबई महानगरपालिका हा जो काही विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगानं या मुंबई महानगरपालिकेत जे काही बदल घडत गेलेत मागच्या दोन अडीच दशकात ते जाणून घेणं महत्वाचं आहे आणि मुंबईचं सध्याचं स्वरूप काय तेही जाणून घेणं महत्वाचं आहे. अशा वेळी काही अभ्यासू व्यक्तिमत्वांना आपण आपल्या या पॉडकास्टमध्ये निमंत्रित करत आहोत. या नव्या सिरीजचं पहिलं पुष्प गुंफताना मी स्वागत करेन मुंबईच्या अंधेरी भागातले म्हणजे अंधेरी पश्चिमेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार अमितजी साटम. सर नमस्कार, तुमचं स्वागत.
नमस्कार.
आणि आज तुम्हाला या व्यासपीठावर निमंत्रित करण्याचं कारण एकच आहे की तुम्ही फार जवळून मुंबई पाहिली आहे, मूळचे मुंबईकर, आणि त्यात तुम्ही महानगरपालिकेची निवडणूकही लढवली होती. तर त्या अनुषंगानं तुम्ही एक प्रदीर्घ काळ एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा मुंबईकडे बघता तेव्हा या वीस पंचवीस वर्षात मुंबई बदलत जशी गेली आहे, म्हणजे अगदी इन्फ्रास्ट्रक्चर वाईज जो काय बदल झालाय तो आपल्या डोळ्यांनी दिसतो, म्हणजे आपण जाता येता पाहतो काय बदल घडले. असेही बदल आहेत की जे उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, ते बघायला एक नजर लागते आणि ती नजर एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मुंबईवर मारत असतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं की मुंबई कुठल्या कुठल्या अंगानं बदलत चालली. तर तुम्हाला जी दिसलेली मुंबई म्हणजे मागच्या अडीच दशकात तुम्ही जर त्याची जर विभागणी कराल तर म्हणजे पहिलं दशक, दुसरं दशक, त्यानंतर आताचा जो काही काळ गेला आहे जो प्रशासकाच्या अधीन असलेली मुंबई महानगरपालिका, काय वाटतंय एकंदर तुम्हाला?
मला असं वाटतं की एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा हे महाविकास आघाडीचं सरकार होतं. म्हणजे आताची महाविकास आघाडी, त्यावेळची congress राष्ट्रवादीचं सरकार होतं. आणि नव्याण्णव ते दोन हजार चौदा एकच उदाहरण देतो की मुंबई शहरामध्ये अकरा किलोमीटरची एक वर्सोवा ते घाटकोपरची मेट्रो बनली. मुंबई शहराचे दोन मुख्य मुद्दे काय आहेत, एक हाऊसिंग आणि दुसरं मोबिलिटी. दोन हजार आठमध्ये दहशतवादी हमला झाला, त्यावेळेचे असलेले गृहमंत्री यांनी त्यावेळेला घोषणा केली की संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही C C T V camera लावणार, मुंबईची सुरक्षितता वाढवणार. परंतु दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये काही C C T V camera Mumbai शहरामध्ये लागले नाहीत.
आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस मध्ये सुद्धा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये उबाठाचं शासन होतं आणि कुठल्याही प्रकारचं विजन हे या मुंबई महानगरपालिकेच्या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये दिसलं नाही. कुठल्याही प्रकारचे आमूलाग्न बदल हे मुंबई शहरामध्ये आणलेले दिसले नाहीत. हे झालं दोन हजार चौदा पर्यंतचा काळ. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस आजतागायत टिल डेट हा जर मी काळ बघतो तर मला असं वाटतं की क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडले. त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे जे सीसीटीव्ही कॅमेराज congress राष्ट्रवादी लावू शकले नाहीत ते सीसीटीव्ही कॅमेरा दोन हजार सोळामध्ये आदरणीय devendra fadnavis मुख्यमंत्री असताना दोन हजार सोळामध्येच सात हजारपेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरा मुंबई शहरामध्ये लावून मुंबईची सुरक्षितता वाढवण्याचं काम केलं. वर्सोवा ते घाटकोपर अकरा किलोमीटरची एक मेट्रो आणि आता तीनशे पंचवीस किलोमीटरच्या मेट्रोचं काम हे सुरू आहे. अर्ध्यापेक्षा जास्त मेट्रो कमिशन सुद्धा झालेली आहे. एक एका मागोमाग एक फेज जे आहेत ते कमिशन होत आहेत. कोस्टल रोड आपण बघतोय, वरळी ट्रान्सहार्बर लिंक किंवा अटल सेतू म्हणजे नवी मुंबई आणि सेंट्रल मुंबईला लिंक करणारा जो कोस्टल जो ब्रिज आहे तो ब्रिज आपण बघतोय. आणि अशा प्रकारे coastal road, Atal Setu, metro, C C T V cameras असतील किंवा दोन हजार अकरा पर्यंत ज्यांचे स्ट्रक्चर आहेत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरं देण्याचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जो कायदा आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना पारित केला आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस हे सगळे कामं थांबवण्याचं काम झालं, परंतु दोन हजार बावीसला पुन्हा एकदा eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ही सगळी कामं पुढे नेऊन हे मुंबईचं एक बदलतं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. चांगली इन्फ्रास्ट्रक्चर, मोबिलिटी हे सगळ्या योजना सुद्धा पुढे नेत आहेत. सर्वात मोठा आशिया खंडातला अर्बन रिन्युअलचा धारावीचा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट ही सुरू झालेला आहे. अशा प्रकारे एक वेगळ्या मुंबईचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये जेव्हा हे सगळे प्रकल्प मार्गी लागतील त्यावेळेला the way you live in this city will change forever असं मला वाटतं.
बरोबर. आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला मला वाटतं ऐंशीच्या दशकात मुंबई महानगरपालिकेशी निगडीत अशी एक घोषणा, स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, हरित मुंबई हे स्लोगन्स तेव्हा वापरले जायचे आणि माननीय बाळासाहेबांकडून कदाचित या घोषणेचा उगम झाला असेल की मुंबईचं शांघाय करायचं किंवा मुंबईचं सिंगापूर करायचं, जसं कोकणचा कॅलिफोर्निया करण्याचा जो विचार बरेच वर्ष मांडला जातो, तसंच मुंबईला कुठल्या तरी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहराशी जोडण्याचा विचार ऐंशीच्या दशकात मांडला गेला होता. आज आपण कितीतरी पुढे आलोत, म्हणजे ऐंशीचं दशक कुठे आणि आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये एवढा मोठा प्रचंड काळ लोटल्यानंतरही एक आंतरराष्ट्रीय शहर म्हणून जेव्हा आपण मुंबईकडे बघतो, आता कुठे आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी दिसत आहेत, म्हणजे तुम्ही जसा मेट्रोचा उल्लेख केला, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे कोस्टल रोड पासून अटल सेतू या सगळ्या गोष्टी, पण आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये ज्या समस्या आता सध्या भेडसावत आहेत, म्हणजे अगदी तुम्ही जर्मनीत बघा, पॅरिस पॅरिसमध्ये काय चाललंय, ब्रिटनमध्ये काय चाललंय, या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत ना, डेमोग्राफी बदलते आपण जे म्हणतो ना, म्हणजे तिथले जे मूल निवासी जे असतात, स्थानिक जे असतात, त्यांना कुठेतरी हटवून तिथे भलतेच कोणीतरी येत आहेत आणि मग त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं एक प्रकारची अरेरावी, एक प्रकारची हुकूमत गाजवण्याचा प्रकार सुरू झालाय, हे कुठेतरी त्या त्या शहराच्या मूळ स्वरूपाला घातक ठरतंय. आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये ही परिस्थिती आहे, तर त्या अनुषंगानं मुंबईचं जे काही सध्याचं जे काही स्ट्रक्चर आहे, मुंबईचं स्वरूप आहे, त्याकडे बघताना तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की सर्वप्रथम तर मुंबईची शांघाय किंवा सिंगापूर करण्याची आवश्यकता नाही. मुंबईला मुंबई म्हणून मुंबईची जी एक ओळख आहे आंतरराष्ट्रीय शहर म्हणून, ती मुंबईची ओळख जी आहे ती टिकली पाहिजे आणि मुंबई ही मुंबईच राहिली पाहिजे. दुसरा मुद्दा, आपण काही आंतरराष्ट्रीय शहरांचा उल्लेख केला, त्या ठिकाणी असणारे डेमोग्राफिक किंवा सोशल किंवा सोशिओ पॉलिटिकल अशा प्रकारचे अनेक प्रकरणं, अनेक मुद्दे, अनेक सब्जेक्ट्स हे आपण पेपरांमध्ये वाचतो, टी व्हीवरही बघायला मिळतात. आणि एका सिक्युरिटीचा थ्रेट हा मला असं वाटतं की काही अशा आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, जो अजूनपर्यंत मुंबई शहरामध्ये तितक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळत नाही. पण कुठेतरी त्याचं जे एक बीज जे आहे ते बीज टाकण्याचं काम हे मुंबईमध्ये हळूहळू मतांच्या राजकारणाकरता सुरू झालेलं आहे असं मला वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या अशा प्रकारची जी काही मानसिकता आहे किंवा अशा प्रकारची जी काही वृत्ती आहे त्याला थांबवणं, त्याला रोखणं किंवा त्याला मोडून काढणं हा मुंबई शहराच्या समोरचा येणाऱ्या काळामधला मोठा चॅलेंज आहे असं मला वाटतं.
नाही, इथल्या राजकीय पक्षांबद्दल आपण जर या तुमच्या आताच्या मुद्द्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर उबाठा गट जो आहे तो कधी काळी म्हणजे हिंदुत्वाचा, म्हणजे कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कर्ता वगैरे मानला जायचा, पण मागच्या निवडणुकांच्या दरम्यानच म्हणजे लोकसभा, विधानसभा या दोन निवडणुकांमध्ये या पक्षाचं किंवा पक्षाच्या नेतृत्वाचं खरं स्वरूप मराठी माणसासमोर आलेलं आहे. आणि यांच्या म्हणजे हे एक प्रकारचा जो धाक होता, एक दरारा होता, बाळासाहेबांची गोष्ट करतोय, कारण आता मातोश्रीवरती तो धाक, तो दरारा उरलाय असं वाटत नाही. मग बाळासाहेबांच्या अपरोक्ष म्हणजे आज बाळासाहेब हयात नसताना ज्या पद्धतीनं तो पक्ष आपली ध्येय धोरणं बदलून वाटचाल करतोय आणि त्यांच्यामुळे कुठेतरी एक धार्मिक ध्रुवीकरणाला चालना दिली जाते, तुम्ही ते फार जवळून पाहिलेलं आहे. काही उदाहरणं तुम तुमच्या नजरेसमोर असतील.
नाही, मला असं वाटतं की स्वतःचं राजकीय अस्तित्व संपलेलं असताना ते पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता या मुंबई शहराशी आणि मुंबईकरांशी खेळ करण्याचा डाव कोणीतरी आखत आहे असं मला वाटतं. ज्यांना जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी ज्यांचं स्वागत व्हायचं, आज त्यांचं स्वागत कुठल्या घोषणांनी होत आहे हे आपण उघड्या डोळ्यांनी संपूर्ण मुंबई शहर पाहत आहे. किंवा कुणाच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्बस्फोटाचे आरोपी बाबा चौहान, इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हे प्रचार करत होते हे सुद्धा मुंबईने पाहिलेलं आहे. किंवा दक्षिण मध्य मुंबईमध्ये पाकिस्तानचे झेंडे कोणाच्या रॅलीमध्ये नाचले होते, फडकले होते हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे कुठेतरी मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न हा एका राजकीय गटाकडनं, उबाठाकडनं मतांच्या राजकारणाकरता किंवा स्वतःचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता करत आहेत असं मला वाटतं. आणि त्यांच्या या केविलवाण्या प्रयत्नाचं सगळ्यात मोठं उदाहरण हे आपण वर्सोव्यात बघितलेलं आहे. वर्सोव्यामध्ये ज्या प्रकारचं राजकारण झालं, ज्या ठिकाणी मला असं वाटतं की सिक्स्टी सिक्स पर्सेंट सहासष्ट टक्के हिंदू असतानाही त्या ठिकाणी एक कम्युनल अशा प्रकारची घोषणा देऊन किंवा सांप्रदायिक अशा प्रकारचा अपील करून जो उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि त्याने ज्या प्रकारची अपील्स केली होती, आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये उबाठाकडून वर्सोवा पॅटर्न हा मोठ्या प्रमाणावरती मुंबईमध्ये राबवण्याचा प्रयत्न होईल, मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न होईल आणि हा वर्सोवा पॅटर्न कुठेतरी रोखला पाहिजे. कारण मुंबईच्या सुर मुंबई मुंबईकरांची सुरक्षा, सुरक्षितता ही सर्वात जास्त महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या वर्सोवा जी लॅबोरेटरी बनते अशा प्रकारच्या एक्सपेरिमेंटचं ते कुठं कुठेतरी थांबवणं हा सर्वांसमोर, मुंबईकरांच्या समोरचा हा चॅलेंज आहे असं मला वाटतं.
तुम्ही ज्या वर्सोवा पॅटर्नचा उल्लेख केला, आमच्या प्रेक्षकांसाठी मी एक व्हिडिओ क्लिप दाखवतोय, ती व्हिडिओ क्लिप बघा, तुम्हाला मग तो वर्सोवा पॅटर्न जो काय आहे तो तुमच्या तुमच्या लक्षात येईल.
हम इस फैसले पर पहुंचे हैं कि महाविकास अघाड़ी की दो सौ उनहत्तर दो सौ उनहत्तर सीटों पर तायीद की जाए.
सुबह से यूबीटी के हारून खान.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. मैं हाजी हारून रशीद खान पक्का मोमिन हूँ और ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर ईमान रखता हूँ.
मुस्लिम उम्मीदवार हारून खान की जीत हुई है.
वर्सोवा का हिंदू क्यों नहीं जागा? अभी भी समय है, वर्सोवा के हिंदुओं जाग जाओ.
पाहिलं मित्र, या वर्सोवा पॅटर्न नंतर या मुंबई शहराची जी काही डेमोग्राफी आहे ती कशी हळूहळू आणि जाणीवपूर्वक बद-, बदलली जाते किंवा बदलली जाताना त्याला मदत करणारे काही घटक जे आजही कुठेतरी जुन्या भगव्या रंगाचा आधार घेताना दिसत आहेत, तर ते ओळखणं फार गरजेचं आहे. या अनुषंगानं मला विचारायचं की तुम्ही ज्या पद्धतीनं आक्रमकतेनं, म्हणजे तुमचा पक्ष आणि तुम्ही सातत्यानं तुमच्या विरोधकांवर टीका करता, त्याच वेळेला कसं आहे की जेव्हा तुम्हाला संधी हवी आहे किंवा मुंबई महानगरपालिका जर तुमच्या ताब्यात आली किंवा पूर्णतः सत्ता तुमच्या हातात आली तर या मुंबई शहराचं स्वरूप कसं बदलणार आहात? तुमच्याकडे काय याचा मास्टर प्लॅन वगैरे तयार आहे?
गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहरासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सात लाख कोटी रुपये हे दिलेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे प्रोजेक्ट्स आहेत. त्यामध्ये मेट्रो आहे, कोस्टल रोड आहे, त्यामध्ये रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणावरती रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करण्यासाठी एस्कलेटर्स लावणे, किंवा मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो की मुंबईच्या समुद्राचा रंग हा आता जो आधी निळा होता तो काळा झालेला आहे, कारण मुंबई शहरामध्ये एस टी पी नाही आहे. पंचवीस वर्ष यांनी मुंबईच्या महानगरपालिकेवरती राज्य केलं, परंतु मुंबई शहरामध्ये एस टी पी प्लांट हे लावू शकले नाहीत. ते एस टी पी प्लांट आदरणीय देवेंद्रजींच्या प्रयत्नांनी आता मुंबईतल्या सात एस टी पी प्लांटचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे एस आर ए असेल, हाऊसिंग असेल, मोबिलिटी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मुंबईच्या गावठाण आणि कोळीवाड्यांकरता एक सेपरेट डी सी आर तयार करणं असेल, मुंबईच्या सोसायट्यांचा स्वयं पुनर्विकास असेल, अशा विविध विद्या मुद्द्यांवरती ह्या गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून, नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादानं हे झालेलं आहे. आणि त्यामुळे ते चांगल्या रीतीने पुढे घेऊन जाणं की बाकीची जी आंतरराष्ट्रीय शहरं जी आहेत, खऱ्या अर्थानं मुंबई शहराला एक आंतरराष्ट्रीय शहराचा दर्जा जो आहे तो प्राप्त आहेच, परंतु इतर डेव्हलप्ड कंट्रीजचे जे आंतरराष्ट्रीय शहरं आहेत त्या डेव्हलप्ड कंट्रीजच्या आंतरराष्ट्रीय शहरांच्या लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईकरांना देणं आणि काही डेव्हलप्ड कंट्रीज ज्या आहेत त्या डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये असणाऱ्या आंतरराष्ट्रीय शहरांना आज जो धोका त्यांच्या समोर आहे त्या धोक्यापासून मुंबई आणि मुंबईकरांना सुरक्षित ठेवणं हे येणाऱ्या काळामध्ये आमचं विजन असणार आहे.
हा जो मुद्दा महत्वाचा आहे, मुंबई शहराला सुरक्षितता प्रदान करणं. दोन हजार बारा साली या मुंबई शहरात रजा अकादमीचा एक मोर्चा निघाला होता. आसाममध्ये कुठेतरी चार मुसलमान मारले गेले होते आणि त्याचा निषेध करायला मुंबईच्या सी एस टीला आझाद मैदानात हा मोर्चा आला आणि त्या मोर्चाने पुढे कसं स्वरूप सा-, धारण केलं तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच धर्तीवर एक मोर्चा स्वरा भास्कर गेल्या आठवड्यात काढणार होती आणि तिने ज्या पद्धतीनं आवाहन केलं होतं सगळेच डावे पक्ष C P I, C P I M आणि त्यांचे जेवढे तुकडे आहेत ते सगळे एकत्र येऊन समाजवादी पार्टी यांनी मिळून तो मोर्चा आयोजित केला होता आणि पुन्हा एकदा तसंच रजा अकादमी सारखा गोंधळ तिथे होईल अशी शंका निर्माण झाली होती. सुदैवानं मोठ्या प्रमाणात त्याच्या विरोधात आवाज उठवला गेला आणि तो मोर्चा, त्या मोर्चाला परवानगी देणं टाळलं गेलं. पण तत्पूर्वी असं कळतं की त्या मोर्चाला परवानगी दिली गेली होती. ज्यात सरकार, गृह मंत्रालय हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, असं असताना हे ह्या ज्या काही प्रिकॉशन्स किंवा ह्या ज्या काही खबरदाऱ्या घेणं गरजेचं असताना हे जे काही अशा काही गोष्टी ज्या ज्याला आपण कम्युनल ऍक्टिव्हिटीज म्हणतो त्या होत करणाऱ्यांना आपण कुठेतरी रोखू शकतो का? तर तुमचा या बाबतीत म्हणजे तुमच्या पार्टीच्या दृष्टिकोनाने विचार केला तर तुमची अशी काही धोरणं आहेत का की भविष्यात अशा गोष्टी होऊ नयेत?
नाही, नक्कीच तो मोर्चा तर झाला नाहीच आणि कारण त्याला परवानगी दिली गेली नव्हती. आणि अशा प्रकारचे डिवायझिव्ह, कम्युनल, पोलरायझिंग प्रयत्न हे तुकडे तुकडे गँगकडनं म्हणा, अर्बन नॅक्सल्सकडनं म्हणा, हे वारंवार हे आधी झालेले आहेत, येणाऱ्या काळामध्येही होणार आहेत. आणि त्यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्येही युतीचं सरकार, या ठिकाणी mahayuti चं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. परंतु मोठ्या प्रमाणावरती मुंबई शहरावरती मुंबई महानगरपालिकेचा हा एक इम्पॅक्ट असतो. मुंबईकरांना भेडसावणाऱ्या सत्तर साठ ते सत्तर टक्के समस्या मुंबई महानगरपालिकेशी निगडीत असतात. पाण्याची असेल, कचऱ्याची असेल, गटाराची असेल किंवा अन्य कुठल्याही समस्या असतील. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्येही अशाच प्रकारचं एक विजन असणारं ॲडमिनिस्ट्रेशन, स्वच्छ प्रशासन आणि मुंबईमध्ये अशा प्रकारचे कुठलेही डिवायझिव्ह कम्युनल पॉलिटिक्स होऊ न देण्याकरता हे आमचं ह्या येणाऱ्या काळामध्ये आमचं धोरण असणार आहे. कारण मला असं वाटतं की मुंबई एका ब्रिंकवरती उभी आहे आणि या ब्रिंकवरती उभी असताना मुंबई पॉझिटिव्ह डायरेक्शननी पुढे सुद्धा जाऊ शकते. नरेंद्र मोदीजींच्या विजननुसार आदरणीय देवेंद्रजींनी ज्या प्रकारे मुंबई शहराला पुढे नेलं आहे त्या प्रकारे पुढे मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन जाऊ शकतं, परंतु ते दुसऱ्या उलट्या दिशेने वाहू शकतं. कारण जर आपण जसं बघितलं की आतंकवादी आतंकवादी ज्यांचा प्रचार करतात आणि ज्यांच्या रॅलीजमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचतात, अशा लोकांच्या हाती जर मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन गेलं तर काय होईल? तर होईल हेच की मुंबईच्या प्रत्येक वॉर्डामध्ये कोणतरी हारून खान असेल, मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड असेल, किंवा कुठला तरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम हा प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती उभा असेल, किंवा कदाचित उद्या कुठला तरी खान मुंबईचा महापौर असेल.
आणि त्यामुळे मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, विकास, उन्नती, प्रगती होत असताना मुंबईची सुरक्षा आणि सुरक्षितता, मुंबई आणि मुंबईकरांची सेफ्टी आणि सिक्युरिटी, कारण आपण असं म्हणतो ना की there cannot be any prosperity without security. सुरक्षिततेशिवाय संपन्नता ही कुठेही जगामध्ये होऊ शकत नाही आणि त्यामुळे आपली सिक्युरिटी, मुंबईकरांची सिक्युरिटी पण ही तेवढीच इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे एक एक एकाच म्हणजे नरेंद्र मोदीजींच्या विजनमध्ये विश्वास ठेवणारं जर प्रशासन आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चालणार असेल तर मुंबईचा विकासही होईल आणि मुंबई सुरक्षितही राहील.
या सगळ्या प्रयत्नांना कुठेतरी चूड लावण्याचा एक समांतर प्रयत्न होताना दिसतोय. मुंबईतल्या मराठी माणसाला पुन्हा एकदा अंजारण्याचा गोंजारण्याचा प्रयत्न सुरू झालाय. म्हणजे ठाकरे बंधू जे वैयक्तिक हेव्यादाव्यांनी वेगळे झाले होते फार फार वर्षांपूर्वी, ते आता पुन्हा एकत्र येण्याचे, त्यांच्या मनोमिलनाचे संकेत मिळायला लागलेत. आणि हे सगळं कशासाठी चाललंय हे राजकीय विश्लेषकांना माहिती आहे. अगदी गल्लीतला शेमडा पोरही सांगेल की आता ठाकरे बंधू एकत्र येणार ते कशासाठी, कारण ही सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे मुंबई महानगरपालिका. ती ज्यांच्या हातून निसटताना दिसते तिथेही शेवटची कुठेतरी धडपड सुरू आहे. तर या युतीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आधी एकत्र होतेच ना, दोन हजार सातच्या आधी एकत्र होतेच. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा प्रश्न मुंबईकर किंवा महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा त्या त्या दोन पक्षांच्या नेत्यांना पडलेला आहे. मुंबईकरांना याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण मुंबईच्या मराठी माणसानं गेल्या अकरा वर्षामध्ये कशा प्रकारचा विकास, उन्नती आणि प्रगती ही आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झालेली आहे. आणि त्यामुळे समोरचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये कुणी मुंबई लुटली, कुणी मुंबईचा कोपरान कोपरा विकून खाल्ला, कुणी मुंबई लाटली, हे मुंबईकरांनी पाहिलंय. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई शहराचा कशा प्रकारे उन्नती, विकास आणि प्रगती झालेली ही मुंबईकरांनी बघितलेली आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या भूलथापांना आता मुंबईकर भीक घालणार नाही. आणि त्यामुळे मुंबईचा मराठी माणूस हा खंबीरपणे नरेंद्र मोदीजी आणि devendra fadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा आहे.
तर मित्रो, जेव्हा मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांचा पडघम वाजू लागले असं आपण म्हणतो, तेव्हा प्रत्येक राजकीय पक्ष आपापला अजेंडा घेऊन पुढे येताना दिसतोय. आता या अजेंड्यात नेमकं असायला काय हवं, तर मुंबईकरांचं हित, मुंबई शहर हे सुरक्षित असायला हवं. कारण संपन्नतेकडे जाताना म्हणजे आता आपण पाहतोय मागच्या दहा वर्षात मुंबईचा विकास ज्या झपाट्यानं होतोय त्या विकासाला कुठेतरी एक प्रकारच्या असुरक्षिततेमुळे नख लागण्याची शक्यता निर्माण होते. आणि अमित सरांनी जो मुद्दा मांडलाय की कुठल्याही सुरक्षिततेशिवाय संपन्नता साध्य होत नाही, त्यामुळे तुमच्या संपन्नतेला, तुमच्या घरातल्या तिजोरीत जी काही एक्स वाय झेड रक्कम असेल तिला कुलूप लावण्याचं काम हे तुमच्याकडेच आहे, ती तुमची जबाबदारी आहे आणि त्या कुलपाची चावी तुमच्याच खिशात राहावी यासाठी तुम्हालाही स्वतः काही खबरदाऱ्या घ्याव्या लागतील आणि ती खबरदारी घेण्यासाठी किमान तुमचं एक बौद्धिक घेणं गरजेचं आहे. म्हणून या सगळ्या पॉडकास्टचा हा प्रपंच होता. या पॉडकास्टमधून आमच्या पाहुण्यांना जे काही सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलेलं आहे. यातले जे महत्वाचे मुद्दे होते त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला ऐकायला जरूर आवडेल, त्यामुळे कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो आणि थांबण्यापूर्वी अमितजी तुमचं खूप खूप आभार, कारण तुम्ही आलात आणि मुंबई शहराच्या उन्नतीच्या विकासाच्या दृष्टीने प्रत्येक पक्षाचा आपापला अजेंडा असतो, पण भारतीय जनता पक्षाची नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घ्यायला मिळालं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.